लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की मेचे 1500 रुपये आले, जून महिन्याचे पैसे कधी येणार दादा, हे असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींचा आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर जून महिन्याचे पैसे देखील येतील. मे महिन्याचे पैसे बऱ्याच माता भगिनींना या ठिकाणी पोहोचले. आत्ताच जून महिन्याचा हप्ता पडलेला आहे. मे आणि जून महिन्याचे असे एकत्रितरित्या 3000 रुपये देखील तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला क्लिक केला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. जून महिन्याचे पैसे कधी येणार, मे महिन्याचे पैसे कधी येणार, 3000 रुपये कोणत्या महिलांना येणार आहेत आणि जून महिन्याचे पैसे कोणत्या महिलांना आलेले नाहीत, कशामुळे रुकलेले आहेत, सर्व बाबी मी तुम्हाला एकत्रितरित्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप अशी दमदार अपडेट मी लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्ही माझा हा व्हिडिओ 4 ते 5 मिनटं, फक्त 4 ते 5 मिनटं तुमचा वेळ द्या आणि सर्व अपडेट, तुमच्या सर्व काही शंका असतील, काही निरशंका असतील, काही असू द्या, तुमच्या लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. लाडक्या बहिणींनो पहा, खूप महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे. लाडक्या बहिणीविषयी तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार आहेत हे पाहण्यासाठी फक्त तुमचे 4 ते 5 मिनटं वेळ, तुमचे 4 ते 5 मिनटं वेळ, फक्त तुमचा वेळ मला या 4 ते 5 मिनटं या व्हिडिओसाठी द्या. लाडक्या बहिणींनो, सर्व अपडेट मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुमचे पैसे कधी येणार तुमच्या अकाउंटवरती हे पाहायचं असेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणीविषयी खूप महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. मे महिन्याचे 1500 रुपये, जून महिन्याचे पैसे, आज आहे 10 जून. 10 जूनची खूप दमदार अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता सर्वात महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. आजच पैसे आलेले आहेत. जून महिन्याचे पैसे देखील बऱ्याच महिलांना 1500 रुपये आलेले आहेत. कोणकोणत्या महिलांना आलेले आहेत, कोणकोणत्या महिलांना आलेले नाहीत, मे महिन्याचे पैसे कधी येणार, सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जराही वेळ न गमावता आपण अपडेटला सुरुवात करूया. अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींना फक्त तुम्ही हा व्हिडिओ 5 ते 10 मिनिटं बघा, तुम्हाला सर्व अपडेट लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या तुम्हाला सर्वात अगोदर या आपल्या चॅनलवरती पाहायला भेटते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो 100 लाईक्स करा, 100 लाईक्स आलेच पाहिजे. खूप दमदार अपडेट मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. पहा, अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा हप्ता कधी होणार याकडे महिलांचे लक्ष लागलेले आहे. आधीच मे महिन्याचा हप्ता जमा होण्यास उशीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती टाकण्यात आलेला आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर तो जाऊन बघा. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच महिलांनी कमेंट केली होती की दादा या ठिकाणी आम्हाला मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, आता जून महिन्याचे पैसे कधी येणार? असाच प्रश्न सर्वांचा आहे की जून महिन्याचे पैसे कधी येणार, मे महिन्याचे पैसे आम्हाला आलेले आहेत. आता तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, मे महिन्याचे पैसे कधी येणार, जून महिन्याचे पैसे कधी येणार असाच प्रश्न आहे ना तुमचा. तर मे महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांना आलेले आहेत. जर आले असतील तर तुम्ही कमेंट करा, होय दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे आलेत आणि जून महिन्याचे कधी येणार, अशी कमेंट करा, म्हणजे मला पण समजून जाईल की या या भागामध्ये पैसे आलेले आहेत. आता जून महिन्याचे पैसे कधी येणार हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो खूप अशी दमदार अपडेट आहे. मे महिन्याचे पैसे कधी येणार, जून महिन्याचे पैसे कधी येणार, सर्व तुमच्या शंका जी असतील ते एकाच व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे. आता मे महिन्याचे तर पैसे बऱ्याच महिलांना पडलेले आहेत, आता जून महिन्याचे पैसे कधी पडणार हे अपडेट मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला 100 लाईक्स करा, म्हणजे हा व्हिडिओ बराच लाडक्या बहिणीकडे पोहोचेल, म्हणजे त्यांनाही ही अपडेट समजेल. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की दरम्यान यानंतर जूनच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. आता एवढ्यातही तरी जूनचा हप्त्याबाबत काही घोषणा केलेली नाही. तुम्हाला सांगतो, आदिती तटकरे मॅडम यांनी 4 तासापूर्वी एक ट्विट केलेला आहे, तो ट्विटचा देखील मी व्हिडिओ पाहणार आहे. त्यामुळे ते जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून जा. आता पहा, असं केलेलं आहे की त्यांनी ट्विट, जून महिन्याचा हप्ता आहे त्या 48 तासांमध्ये म्हणजे 2-3 दिवसांमध्ये, म्हणजे जूनच्या 15 जूनपर्यंत तुमच्या अकाउंटवरती जूनचा हप्ता येऊ शकतो. जूनचा हप्ता लाडक्या बहिणींनो तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, जूनचा हप्ता हा 15 जून तुम्ही वाट बघा आतुरतेने, कारण या महिन्यामध्ये आहे, आज आहे वट पौर्णिमा, त्यामुळे जूनचा हप्ता आहे त्या 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. तर जूनचा हप्ता सध्या तरी तुम्हाला 15,000 रुपये भेटणार आहे. जरी मे महिन्याचे पैसे भेटलेले नसतील लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मे महिन्याचे पैसे प्लस जून महिन्याचे पैसे असे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये सरकार टाकणार आहे, याबाबत काही शंका नाही, असं स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे मीडियावाल्यांना. आता पहा, पुढील अपडेट पहा अशी आहे की पुढील अपडेट पाहू आपण. पहा, पुढील अपडेट अशी आहे की जूनचा हप्ता कधी येणार, असाच प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडत आहे. खूप महिलांनी कमेंट केली होती की तसाच प्रतिसाद राहू द्या लाडक्या बहिणींनो. आपल्या मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. लाडक्या बहिणींनो तुम्ही चांगल्या रीतीने कमेंट केलेली आहे. मे महिन्याचे पैसे कधी आले, जून महिन्याचे पैसे कधी येणार, अशी देखील कमेंट होती की मे महिन्याचे पैसे बऱ्याच माता भगिनींना पोहोचलेले आहेत. आता पहा, जून महिन्याचे पैसे कधी येणार आहेत. लाडकी बहीण योजना जून मंथ इन्स्टॉलमेंट. आता पहा, लाडकी बहीण योजनेतून जून महिन्याचा हप्ता कधी येणार. लाडकी याकडे महिलांचे डोळे लागलेले आहे. मे महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी महिलांच्या खात्यामध्ये, अर्ध्या तर महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता हा त्यांच्या अकाउंटला पोहोचलेला आहे. याबाबत काहीही शंका नाही. खूप महिलांनी कमेंट केली होती की दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे आलेले. तो जर व्हिडिओ पाहितला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तो व्हिडिओ जाऊन बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवर लवकरात लवकर तुम्हाला अपडेट दिली जाते. चला तर जराही वेळ न गमावता अपडेटकडे लक्ष देऊया. त्यानंतर या महिन्याच्या अखेरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. एकाच महिन्यात महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. मे आणि जून महिन्याचा हप्ता एकाच महिन्यात जमा केला जाणार आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाची अपडेट देत आहे. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती, असे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये सरकार टाकणार आहे. 3000 रुपये लाडक्या बहिणींनो तुम्हाला भेटणार आहेत, याबाबत काहीही शंका नाही आहे. जरी तुम्हाला मे महिन्याचे पैसे आलेले नसतील लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे या जून महिन्याच्या 15 तारखेपर्यंत एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटला टाकले जातील. काही टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही वेट करा 15 जूनचा. 15 जूनपर्यंत तुमच्या अकाउंटवरती पैसे पडणार आहेत. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केलेला आहे. तो ट्विटचा देखील मी हा व्हिडिओ बनवणार आहे तुम्हाला. फक्त तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तो पण व्हिडिओ तुम्हाला मी लवकरात लवकर टाकणार आहे. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की यातील काही महिला सरकारी कर्मचारी असून तरी काही महिला नमो शेतकरी योजनेचाही लाभ घेत आहेत. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. आता पहा, खूप दमदार अपडेट आहे. आता काय झालं, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला का भेटत नव्हता, त्याचं कारण असं आहे की लाडक्या बहिणींनो, या योजनेला भरपूर महिला अपात्र ठरत आहे, त्यामुळं अर्जांची छाननी होत होती. अर्जांची छाननी का होत होती? या योजनेमध्ये सरकारी कर्मचारी महिला या योजनेचा लाभ घेत होत्या आणि इतर कोणत्याही योजनेचा महिला लाभ घेत होत्या. आता जसं समजा की आता नमो शेतकरी योजना, या योजनेचा महिला 500 रुपये लाभ घेत होत्या, तर मग त्यांना लाडक्या बहिणी योजनेचे फक्त 1000 रुपये मिळणार. आता तुम्हाला असं पाहायचं आहे की जरी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही योजनेचा 1000 रुपये जरी लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा 500 रुपयेच भेटणार आहेत, असा लाभ तुम्हाला भेटणार आहे. आता मे महिन्याचा हप्ता का भेटत नव्हता तुम्हाला, तर छाननी प्रक्रिया सरकारची सुरू होती, त्यामुळे तुम्हाला मे महिन्याचा हप्ता हा भेटत नव्हता. परंतु आता छाननी प्रक्रिया ही संपलेली आहे आणि बऱ्याच महिलांना मे महिन्याचे पैसे पोहोचलेले आहेत. आणि बऱ्याच महिलांनी आपल्या मागच्या व्हिडिओला कमेंट केली होती की तसाच प्रतिसाद राहू द्या लाडक्या बहिणींनो, खूप चांगल्या रीतीने आपल्याला प्रतिसाद लाडक्या बहिणींचा भेटत आहे. तर मे महिन्याचे पैसे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर या महिन्यामध्ये येतील. आता पुढील अपडेट अशी आहे की यासोबत अनेक महिलांच्या घरातील चारचाकी वाहन देखील आहे, तरी या महिलांना महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला होता. त्यामुळे महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जात आहे. आता कोणकोणत्या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जात आहे, तर सर्वच महिलांची अर्जांची पडताळणी ही केली जात आहे. त्यामुळं अपात्र कोण कोण ठरत आहेत पहा, सरकारी कर्मचारी महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरत आहेत. आणि 2 नंबर म्हणजे ज्या महिलांच्या घरामध्ये दुचाकी वाहन आहे त्या महिला देखील या योजनेमध्ये अपात्र ठरत आहे. तिसरं म्हणजे ज्या महिला ज्या नावावर घरच्यांची शेती वगैरे आहे त्या महिला देखील या योजनेच्या बाहेर पडत आहेत, अपात्र ठरत आहेत. मग आता चौथा असं आहे की ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना या लाडक्या बहिणी योजनेचे फक्त 500 रुपयेच मिळणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि राहिली गोष्ट मे महिन्याची, तर मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना तुम्हाला 1500 रुपये याच महिन्यामध्ये भेटणार आहेत आणि जून महिन्याचे पैसे देखील याच महिन्यामध्ये भेटणार आहेत. येत्या 15 जूनपर्यंत दोन्ही महिन्याचे पैसे हे तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये सरकार टाकणार आहे. काही शंका नाही, काही यात हे नाही. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. साहजिक आहे लाडक्या बहिणीनं पहा, आता जून महिना लागला आहे, तुमचे मे महिन्याचे पैसे आलेले नाही, मग साहजिक आहे ना 2 हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या येत्या 15 तारखेपर्यंत, येत्या जूनच्या 15 तारखेपर्यंत तुम्हाला भेटणार आहे. त्याबाबत काही शंका नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे हे तुम्हाला भेटणार आहे. हे 10 हप्ते तर भेटलेलेच आहे अशी अपेक्षा करतो. आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटते. आता पहा, खात्यात 1500 रुपये जमा झाले की नाही कसे चेक करायचे. आता बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, परंतु त्यांच्या बँकचा इश्यू असल्यामुळे किंवा त्यांचं नोटिफिकेशन बंद असल्यामुळे त्यांना SMS येत नाही. लाडक्या बहिणींनो तुम्ही SMS check करा, SMS आल्यावरती तुम्हाला समजून जाईल की SMS लवकर SMS वरती जा, SMS app असतं त्याच्यावरती जा, तुम्ही SMS check करा की 1500 रुपये आलेत का, नाहीतर तुमचे खाते जाऊन चेक करा. आता पहा, बऱ्याच लाडक्या बहिणींना माहिती नसतं की 1500 रुपये आलेत का नाही, कसं चेक करायचं. आता कसं चेक करायचं मी सांगतो. How to check Ladki Bahin Yojana 1500 रुपये इन्स्टॉलमेंट रिसीव्ह ऑर not, कसं पाहायचं लाडक्या बहिणींनो पहा, खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू त्या दमदार अपडेट मी तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती सांगत असतो. तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे आणि हा व्हिडिओ बऱ्याच माता भगिनींपुढं शेअर करा. आता पहा, लाडकी बहीण योजना मेचे पैसे खात्यात जमा झाले आहे, ते पैसे तुमच्या खात्यात आले की नाही हे तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. कसं चेक करायचं ऑनलाईन ते सांगतो मी तुम्हाला. ऑनलाईन बँकिंग ॲप जाऊन तुम्ही खात्यात पैसे जमा झाले की नाही हे चेक करू शकता, किंवा मेसेजरवर चेक करू शकता, किंवा तुमच्या बँक ॲपवरती चेक करू. तुमची जर पोस्ट बँक असेल त्या पोस्ट बँकचा एखाद्या वेळेस मेसेज येत नाही, परंतु पोस्ट बँकमध्ये सर्वात अगोदर लाडक्या बहिणींचे पैसे हे पोहोचले जातात. मग तुम्ही काय करा, पोस्ट बँकची ॲप आहे, बँकची ॲप आहे, त्या बँकच्या ॲपवरती जाऊन तुम्ही फक्त चेक करा की या ठिकाणी लाडक्या बहिणींचे 1500 रुपये आलेत का. SMS check करा लाडक्या बहिणींनो, बऱ्याच महिलांना या ठिकाणी मेचे पैसे आलेले आहेत. आता पहा, चेक करू शकता. त्यासोबतच तुम्ही बँकेत जाऊन पासबुक एंट्री करून पैसे आले की नाही हे सुद्धा पाहू शकता. हे दोन पर्याय आहेत लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी. एक तर तुम्ही ॲपवर बघा, नाहीतर मग तुम्ही बँकला जाऊन चेकबुकवर एंट्री करून तिथे जाऊन चेक करा. लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, 100% हे पैसे तुम्हाला भेटणार आहे. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मेचे पैसे कधी येणार? मेचे पैसे जून महिन्यातच येणार आहेत. जूनचे पैसे कधी येणार ते देखील तुम्हाला जून महिन्यातच येणार आहे. एकत्रितरित्या 3000 रुपये सरकार टाकणार आहे असं मी नाही सांगत, असं आम्हाला सूत्रांकडून सुद्धा कळालेलं आहे आणि स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट देखील केलेलं आहे. त्यांचं ट्विटरवरचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला पुढच्या एका तासामध्ये मी टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, 100% पैसे हे तुम्हाला भेटणार आहे. खूप अशी दमदार अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही अशी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे खूप सोप्या भाषेमध्ये. तरी लाडक्या बहिणींनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. 100 लाईक्स करा लाडक्या बहिणींनो, म्हणजे हा व्हिडिओ बऱ्याच लाडक्या बहिणींकडे पोहोचेल. तरी भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.